नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya हे आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी परडी असते, समजा तुळजाभवानीची असेल, येडेश्वरीची असेल किंवा आणखीन कोणत्या देवीची असेल, ही परडी लोक घरी आणतात, तिची सेवा करतात आणि कालांतरानं असं होतं की सेवा होत नाही, वेळच्या वेळेला त्याचे जे काही सोपस्कर असतील ते करता येत नाहीत आणि अनेक लोकांना असं वाटतं की आपल्याला यामुळे आता त्रास चालू झालेला आहे, आता काय करायचं. किंवा अनेक लोकांचं असं म्हणणं असतं की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही सेवा मी करू शकतो, परंतु माझ्या माघारी कोणी सेवा करू शकत नाही. अशा अनेक समज गैरसमज लोकांच्या डोक्यामध्ये असतात. तर आता ती परडी माघारी द्यायची आहे. माघारी द्यायची आहे म्हणजे त्या देवस्थानाच्या तिथं नेऊन ठेवायची आहे. आता ही ठेवत असताना प्रश्न निर्माण असा होतो की ही परडी माघारी नेऊन ठेवल्यानंतर त्या देवीचा आमच्यावरती कोप होईल का, किंवा ती ठेवण्याची पद्धत काय. अनेक गुरुवरी असे सांगत असतात की ही परडी ठेवायची असेल तरी देखील एवढा एवढा खर्च येईल, म्हणजे परडी घेऊन येताना पण खर्च, परडी घालवताना पण खर्च. तर अनेक लोकांना हे खर्च परवडत नाही, घरची परिस्थिती जी गरिबीची आहे. हे सर्व करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या चॅनलमध्ये मी नेहमी सांगत असतो की म्हणून Sanatan Satya चॅनल हे काम करतोय की तुम्ही कोणत्याही देवी देवतेला घाबरू नका. देवी देवता हे आपले मायबाप असतात. तुम्हाला घाबरायचं असेल तर आपल्या कर्माला घाबरा, कारण तुम्ही जे पाप पुण्याचं कर्म कराल यातून तुम्ही कधीही सुटणार नाही. तर आता ही परडी घालवायची आहे, पाठीमागं द्यायची आहे आणि ही परडी देत असताना काय विधी केला पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीने ही परडी दिली पाहिजे, म्हणजे ती परडी माघारी नेणारा देणाराचं पण समाधान आणि देवाचाही कोप होणार नाही असं वाटतंय. तर यासाठी काही छोटे बिनखर्चाचे उपाय आहेत. तुम्हाला परडी जर घालवायची असेल त्या अगोदर तुम्ही ती परडी 5 घरे, कमीत कमी 5 घरे, 5 घरामध्ये जाऊन ती परडी मागायची. परडी मागणं हे तुम्हाला माहीतच आहे, मीठ पीठ तेल जे काय असेल ते त्यात दिलं जातं, मिरच्या, ज्या त्या भागामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. तर ही परडी त्याच्या अगोदर जाऊन परडी मागायची. परडी मागून घरी आणल्यानंतर जे तुम्हाला अन्नधान्य किंवा पैसे मिळाले त्यातून थोडासा त्याच अन्नधान्याचा नैवेद्य करायचा आणि हा नैवेद्य केल्यानंतर त्यातील पशुपक्ष्यांना काय घालायचं आहे, गाईला काही चारायचं आहे, अगदी थोडा छोटा घास आला तरी चालेल, कारण एकदाच तर मागणार आहे तुम्ही, किती असं अन्न तयार होणार आहे. पशुपक्ष्यांना, गाईला थोडा पाण्यात सोडायचा माशांसाठी आणि थोडा तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे. जर तुमची परिस्थिती बऱ्यापैकी असेल, म्हणजे हे कंपल्सरी नाही, पण तुमची जर परिस्थिती बऱ्यापैकी असेल तर पुरणपोळ्याचा नैवेद्य देखील तुम्ही करू शकता. पुरणपोळ्याचा नैवेद्य केल्यानंतर कमीत कमी 5 सुवासिनींना जेवण घालू शकता किंवा गोरगरिबांना देखील त्याचं जेवण देऊ शकता. यानंतर परडीला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची, धूप दीप दाखवायचा, ज्या देवीची परडी आहे तिचा मंत्र जप करायचा आणि हात जोडून मनापासून तिला प्रार्थना करायची की आई, तू तर जगजननी आहेस, ब्रह्मांड नायक आहेस, मी अल्पज्ञ, माझ्याकडून चुका होणारच, तुझ्या परडीची सेवा इथून पुढं माझ्याच्यानं होणार नाही किंवा ती होत नसल्यामुळं माझ्या मनाला दुःख निर्माण झालंय, तसेच माझ्या मनामध्ये भीती देखील निर्माण झालेली आहे की जर पुढच्या पिढीने हे नाही केलं तर हा त्रास नको, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर तुमची जी परडी वगैरे जे काही साहित्य असेल परडीचं, ही हिरव्या, पिवळ्या किंवा लाल रंगाच्या रेड कलरच्या कापडामध्ये ती बांधायची आहे, देवीचं नाव घ्यायचं आहे, देवीच्या मूळ ठिकाणी जायचंय. मूळ ठिकाणी गेल्यानंतर समजा आता ही तुळजाभवानीची परडी आहे तर तिथं जायचंय. तिथं गेल्यानंतर पुन्हा आईच्या तिथं असणारं हळदी कुंकू परडीला लावायचंय. पुन्हा आईला हात जोडून नम्र प्रार्थना करायची आहे की हे आई, तुझी कृपा माझ्यावरती सदैव राहो, परंतु या परडीची, या ताटाची सेवा मला इथून पुढे जमणार नाही आणि ही सेवा जमत नसल्यामुळं कुठंतरी माझं मन खिन्न आहे, दुःखी आहे, तर मी परडी तर सोडत आहे, या बदल्यामध्ये तुझं मी नामस्मरण करेन. आणि नामस्मरण करताना देखील असं कंपल्सरी म्हणू नका की मी रोज जप करेन. जर रोज झालाच नाही तुमच्याकडून तर मला जसं शक्य होईल, माझ्या बुद्धीला जसं सुचेल तसं तुझं नामस्मरण करेन, असं म्हणून ती परडी आता तुळजापूर असेल, येडेश्वरी असेल, अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की तिथं परडी अनेक लोक ठेवतात. आता पहिला प्रश्न असा आहे की यामुळे देखील तिथं अशा काही घटना घडल्यात की परडींचे ढीगच्या ढीग पडलेले आहेत, त्याची पाळणूक होत नाही, अवहेलना होत आहे अशा परड्यांची. तर ज्यांना ही परडी पाण्यामध्ये विसर्जन करू शकतात ते देखील करू शकता.
त्या देवस्थानाच्या ठिकाणीच नेऊन परडी ठेवली पाहिजे असंही नाही. हा, तिथून तुम्ही भेटवून आणू शकता की आई, की तुझ्या इथं जो सर्व गोंधळ झालेला आहे, कचरा झालेला आहे, लोकांनी परडी तरी प्रेमानं नेलेली आहे, पण तो आणून इथं इतर कुठेही टाकून दिलेली आहे आणि त्याची पायमल्ली होत आहे, एका अर्थानं प्रदूषणही होत आहे, कचराही होत आहे, तुझ्या परडीचा अपमानही होत आहे, मी याचा भागीदार होणार नाही, म्हणून मी ही पाण्याला अर्पण करेन असं म्हणून तुम्ही तिथून परडी आणून तुमच्या गावाला आजूबाजूला कुठं नदी असेल तर नदीमध्ये सुद्धा सोडू शकता, अन्यथा देवीच्या इथं नेऊन सुद्धा ठेवू शकता. कोणताही एक रुपयाचा खर्च करण्याची गरज नाही, कोणत्याही बुवा बाबाला, महाराजाला, गुरुवर्याला पैसे देण्याची गरज नाही, तुम्ही स्वतः करू शकता आणि त्याचा तुम्हाला काहीही त्रास होणार नाही याची ग्वाही मी घेतोय. देव रुसत नाही, रागवत नाही, उलट तुमच्या मनाच्या व्यथा देवीला कळतात की याच्याच्यानं ही सेवा होत नाही म्हणून हा असं करतोय, प्रेमापोटीच करतोय. तर हे होऊ शकतं, यामध्ये कोणताही खर्च नाही, कोणतीही भीती नाही. भीती अजिबात बाळगू नका, काहीही देवी तुमचं वाकडं करणार नाही, देवीची कृपाच राहील. तसेच ज्यांच्या शरीरामध्ये संचार मोकळा होत नाही, संचार नाव सांगत नाही, दुष्टशक्तींचा संचार आहे, स्वतःभोवती सुरक्षा कवच करायचा आहे, अनेक ठिकाणी फिरून देखील पाठीमागचे त्रास गेलेले नाहीत, भक्तीमध्ये लक्ष लागत नाही, जपात लक्ष लागत नाही, अनेक इतर त्रास होत आहेत, अशा बऱ्याच गोष्टीसाठी मी ध्यान धारणा योग शिबिर घेत असतो. या शिबिरामध्ये खूप चांगले रिझल्ट आलेत, अनेक लोक बरे देखील झालेले आहेत आणि हे शिबिर दर महिन्यामध्ये असतं. मे 2025 शिबिर आहे, रविवार दिनांक 25 मे 2025. हे शिबिर सकाळी 11 ते 5 असतं. सातारा जिल्हा शहराच्या पासून 25 किलोमीटर अंतरावरती पुणे बेंगलोर हायवे शेजारी अतीत या गावी हे शिबिर असतं. ज्यांना यायचं असेल किंवा ज्यांना काय आध्यात्मिक अडीअडचणी विचारायचे असतील, गेनमाळ असेल, जे काय असेल अध्यात्माबद्दल, त्यांनी जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती फोन करावा. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय आदिशक्ती.